नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. नेरळ माथेरान घाटामध्ये ह्या आधी अनेक वाहनांना अपघात घडल्याच्या घटना घडत असतानाच 25 ऑगस्ट 2025ला सुद्धा विक्रोळी मुंबईमधल्या पर्यटकांच्या खासगी मारुती कंपनीच्या स्विफ्ट कारला पिटकर पॉईंटमधल्या एस वळणावरती अपघात घडला. ही घटना ताजी असतानाच काय पुन्हा 5 सप्टेंबरला माथेरानच्या बाजूने जाणाऱ्या नामांकित वाहन निर्मिती कंपनीच्या कारची ट्रायल टेस्टिंग सुरू असतानाच जुम्मापट्टीमधल्या गणेश मंदिराच्या पुढच्या वळणावरती हा अपघात घडलाय. घाटामधल्या धोकादायक वळणावरती चालकाचा ताबा सुटल्यामुळे ही कार रस्त्याच्या बाजूला विरुद्ध दिशेला जाऊन लोखंडी सुरक्षा रेलिंगला धडक देत सुरक्षा रेलिंग तोडत थेट नाल्यामध्ये अडकली आहे. या कारमध्ये 3 तरुण प्रवास करत होते. सुदैवानं ह्यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, पण ह्या अपघातामध्ये कारचं मात्र मोठं नुकसान झालंय. या अपघातामध्ये हे 3 तरुण थोडक्यात बचावलेत आणि पुन्हा एकदा माथेरान घाटातला रस्ता सुरक्षेवरती आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.